गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण दर्शन घेणार आहोत अष्टविनायक यात्रेतील सहावा गणपती लेण्याद्रीचा Girijatmaj.
लेण्याद्री डोंगरावरी नदीच्या तीरी गणाची स्वारी, तयाला Girijatmaj हे नाव, दगडामंदी कोरलाय भक्ती भाव, रमती तरंका संगती राव हे जी जी.
अनेक भक्तगण बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी वेगवेगळ्या गणपती मंदिरांना भेट देत आहेत. त्यातीलच अष्टविनायक गणपती मंदिरांना भेट देण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी जमलेली आहे. आज आपण अष्टविनायक गणपतीपैकी सहावा गणपती लेण्याद्रीचा Girijatmaj या बाप्पाची महिमा जाणून घेणार आहोत. हा एकमेव असा गणपती आहे जो गिरी म्हणजेच पर्वताच्या सानिध्यात वास्तव्याला आहे. गणपती बाप्पाचे एकमेव असे रूप जे डोंगरात एका गुहेत आहे. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीने तिला पुत्र व्हावा म्हणून लेण्याद्रीच्या या डोंगरात बारा वर्षे तपश्चर्या केली होती. देवी सतीने पार्वतीचा अवतार घेऊन गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. देवी पार्वतीने या गुहेत भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी स्वतःच्या अंगाच्या मळापासून एक मूर्ती बनवली. गणपती बाप्पा सहा हात आणि तीन डोळे असलेल्या बालकाच्या बटू रूपात प्रकट झाले. त्यामुळे बाप्पांना गिरिजेचा म्हणजेच पार्वतीचा आत्मज म्हणून या गणपतीला Girijatmaj हे नाव मिळाले. या रूपात त्यांनी अनेक दैत्यांचा पराभव केला. जुन्नरपासून सात किलोमीटरवर कुकडी नदीच्या तीरावर लेण्याद्रीचे डोंगर आहे. या डोंगरात अठरा गुहा असून हे आठव्या गुहेत Girijatmaj गणपतीचे मंदिर आहे. या गुहेला गणेश लेणी म्हटले जाते. मंदिरात प्रवेश करण्यासाठी तीनशे सात पायऱ्या चढाव्या लागतात. या देवळाचे वैशिष्ट्य म्हणजे हे एकाच मोठ्या अखंड काळ्या दगडापासून बनलेले आहे. मंदिराच्या पूर्व आणि पश्चिमेस अठ्ठावीस लेण्या असून लेण्यात गणेशाची मूर्ती आहे. बाप्पाची मूर्ती पाषाणात कोरलेली आहे. मंदिर एकावन्न फूट रुंद आणि सत्तावन्न फूट लांब आहे. याला कोणत्याही खांबांचा आधार नाही. या गुहेची रचना अशी केलेली आहे, जोपर्यंत सूर्यप्रकाश तोपर्यंत गुहेत उजेड आहे. या गुहेत कोणत्याही प्रकारची विद्युत ऊर्जा नाही. गणपती बाप्पाचे हे मंदिर दक्षिणमुखी असून मूर्ती उत्तराभिमुख आहे. गुहेत प्रवेश केल्यानंतर प्रथम बाप्पाच्या पाठीचे दर्शन होते. बाप्पाच्या या मूर्तीची सोंड डाव्या बाजूला आहे. तसेच बाप्पाच्या दोन्ही बाजूला उजव्या आणि डाव्या बाजूला हनुमान व शंकर भगवंतांची मूर्ती आहे. बाप्पाच्या या मूर्तीच्या नाभीत आणि कपाळी रत्नजडित हिरे आहेत. मंदिर पूर्णपणे दगडातून कोरून बनवले गेल्याने मंदिराला प्रदक्षिणा घालता येत नाही. मंदिरासमोर पाण्याची दोन कुंडे आहेत. तसेच असे मानले जाते की पांडवांनी त्यांचा वनवास काळ या गुहेत राहून वास केला होता. ही होती अष्टविनायकातील सहाव्या गणपतीची महती. यापुढे सातव्या भागात आपण पाहणार आहोत महडच्या वरद विनायकाची महती. तर पाहायला विसरू नका Ashtavinayak Yatra. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.